नमस्कार मित्रांनो, आज कार्तिकी पौर्णिमा या निमित्ताने आम्ही आमची फॅमिलीसह शेळगाव येथे महादेवाच्या आणि श्री विष्णूच्या दर्शनाला आलो आहोत. प्रथम वर महादेवाच्या दर्शनासाठी आलो आहोत. हे मंदिर अतिशय प्राचीन असं मंदिर आहे, ते तुम्ही मंदिर पाहू शकता. तुम्हाला आतमध्ये जाऊन थोडं मंदिर पहा मित्रांनो, हा मंदिर आहे बघा. पहिले इथे काहीच नव्हतं, आता या मंदिराचं जीर्णोद्धार झाला आहे. पाहू शकता तुम्ही हे मंदिर. हे बघा नागाची, पहा नागाची मूर्ती खूप मोठी आहे, दर्शन करून घ्या. हे बघा, हे बघा, हा मंदिर आहे बघा, मूर्ती खूप छान असे बघा. पाहू शकता. दर्शन घेऊ शकता. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अतिशय निसर्गरम्य परिसरात हा मंदिर आहे मित्रांनो, बघू शकता. इथे आल्यावर मनाला खूप शांती वाटते, प्रसन्नता वाटते. तुम्ही एक वेळेस नक्कीच येऊन पहा. पाहू शकता तुम्ही, इथून सर्व गाव दिसतो बघा. पहा, खूप छान वाटते इथे आल्यावर, सर्व गाव इथून दिसतो खाली, बघू शकता. आहे ना सुंदर निसर्गरम्य वातावरण. बघा मंदिराचा कळस, कबूतर बसलाय मंदिरात. बघितलं आहे ना छान मंदिर. चला आपण मंदिराच्या मागच्या बाजूला जाऊन पाहूया. एक वेळेस अवश्य या मित्रांनो या मंदिरात, पाहू शकता. असं आहे ना मित्रांनो, सुंदर निसर्गरम्य वातावरण, सगळा मनाचा थकवा निघून जातो, फ्रेश वाटते इथं आल्यावर. बघा मित्रांनो, बघा इथे चिंचेचं झाड आहे. मग मित्रांनो, कसा वाटला मंदिर आणि इथला नैसर्गिक परिसर, वातावरण नक्कीच कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. जय सियाराम, हर हर महादेव.